दहा दिवसाच्या पाहुणचारानंतर आता बाप्पा निरोप घेणार आहे. काही तासातच बाप्पाचं विसर्जन होणार आहे. विसर्जन मिरवणूक निघणार. मुंबईमध्ये मोठ्या थाटामाटात विसर्जन मिरवणूक निघत असते. विसर्जन मिरवणुकीवर आता ड्रोनची नजर असणार आहे. पोलिसांकडून इथं तयारी करण्यात येते आहे. पोलीस यंत्रणा पूर्णपणे मुंबईमध्ये सज्ज झाल्याचं दिसतंय. मुंबईमध्ये गणेश विसर्जनासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून विसर्जनासाठी तेवीस हजार पोलिसांची फौज इथं तैनात करण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार मिरवणुकीदरम्यान मुंबई शहरात घडू नये यासाठी आता पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते. विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून कुठल्या प्रकारची खबरदारी घेण्यात येते आहे आणि किती पोलीस कोणत्या भागात कशा प्रकारे तैनात असणार आहे त्या संदर्भातला तपशील पाहूयात. मंगळवारी दहा हजार गणेश मंडळाच्या मूर्तीचं विसर्जन मुंबईमध्ये होणार आहे. मुंबईमध्ये नऊ अतिरिक्त पोलीस आयुक्त तैनात असतील. चाळीस पोलीस उप आयुक्तही सज्ज झालेले आहेत. बंदोबस्तासाठी दोन हजार चारशे पोलीस अधिकारी असतील तर वीस हजार पाचशे पोलीस अंमलदार सुद्धा इथं मुंबईमध्ये तैनात असतील. निर्भया शहाण्णव स्क्वॉड इथं तैनात करण्यात आलेले आहेत. तर महिला सुरक्षेला यंदा प्राधान्य दिलं गेलंय आणि महिला अधिकारी साध्या वेशामध्ये इथं तैनात करण्यात आलेले आहेत. मिरवणुकीवर ड्रोनची नजर असणार आहे आणि आठ हजार सीसीटीव्ही सुद्धा ज्या प्रत्येक मार्गावरून मिरवणूक जाईल त्या प्रत्येक मार्गावर लावण्यात आलेले आहेत.